आता आमची सहनशीलता संपली आहे. एका आठवड्याच्या आत जर नगरपालिकेनं त्यांना शिफ्ट केलं नाही तर येत्या दहा सप्टेंबरला मी व माझे सगळे व्यापारी बांधव आमचे दुकानं बंद करून उपोषणावर, आमरण उपोषणावर बसणार आहे.
काल निवेदन दिलं पुन्हा आज.
आज आम्ही सर्व व्यापारी बांधवांनी मिळून नगरपालिकेत आलेले आहे. इथे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं होतं, पण ते हजर नसल्यामुळे आम्ही पर परवेजभाईंना निवेदन दिलं. का त्याचं कारण असं आहे की खूप दिवसापासून आमचा आणि जे छबिलदास मार्केट आहे त्या भागामध्ये, अप्सरा चौक भागामध्ये जे हॉकर्स आपल्या गाड्या लावतात त्यांचा विषय कुठे ना कुठे थंड बद बस्त्यात पड पडला आहे. आणि जे आमचं सगळं ठरलं होतं की आम्ही त्यांना शिफ्ट करू नगरपालिकेमार्फत, ते कुठेतरी थंड बस्त्यात विषय पडल्यामुळे व्यापारी बांधवांना जे त्रास होत होता आता ते त्रास वाढला आहे. त्यांनी हळूहळू गाड्या लावले, आता ते छत्री वगैरे सगळं पाल वगैरे लावत आहे, त्याच्यामुळे आमचे दुकानं दिसत नाही. आणि डिवायडर लावल्यामुळे एकच भागाचा फक्त रस्ता चालू आहे आणि तो पश्चिमेकडील जो रस्ता आहे तो पूर्णपणे बंद झाल्यामुळे कस्टमर यायला दुकानदारांकडे जागा नाही. आणि आता सी ओ साहेबांनी आम्हाला वचन दिलं होतं की आम्ही बारा तारखेला आम्ही तिथे लॉटरी सिस्टमनुसार ते लॉट काढले होते आणि म्हणे एक दोन दिवसात आम्ही त्यांना शिफ्ट करू, पण ते विषय काही झाला नाही आहे. म्हणून आता आमची सहनशीलता संपली आहे. एका आठवड्याच्या आत जर नगरपालिकेनं त्यांना शिफ्ट केलं नाही तर येत्या दहा सप्टेंबरला मी व माझे सगळे व्यापारी बांधव आमचे दुकानं बंद करून उपोषणावर, आमरण उपोषणावर बसणार आहे.